नमस्कार, एम 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एम 24 तास आयोजित आरोग्य मंत्रा या कार्यक्रमामध्ये सर्वांचे स्वागत आहे. सध्याच्या धावपळीमध्ये आरोग्याकडे कोणाचेच लक्ष नाही आणि यामुळे अनेक रोगांना आपण बळी पडतो आणि सध्याच्या या धावपळीच्या युगामध्ये किंवा या वातावरणामध्ये अनेक रोग जडलेले असतात आणि ह्याच विषयावरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वाळवा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रविण पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आरोग्याची काळजी कशी घ्यावी व काही टिप्स. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
सध्याच्या धावपळीमध्ये अनेक म्हणजे स्वतःकडे स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला कोणालाच वेळ नाही. काय सांगाल आपण, कशा पद्धतीने या धावपळीमध्ये लोकांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे?
नमस्कार सर्वांना. M24बद्दल आपल्या कार्यक्रमाविषयी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व संयोजकाचा मी आभार मानतो. सध्याच्या धावपळीच्या युगात जर बोलायचं झालं तर आता हे फास्ट युग आहे आणि या फास्ट युगामध्ये आपल्याला जर आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर एक काही महत्त्वाच्या टिप्स किंवा महत्त्वाचे जे काही मार्गदर्शन करणार आहोत ते थोडक्यात असं आहे की कोरोनासारखे महाभयंकर रोग आता आपल्या 2 वर्षापाठीमागे येऊन गेला आणि या कालावधीमध्ये आपण सर्वांनी आणि सर्व लोकांनी आरोग्य यंत्रणेला भरपूर असं मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्याबद्दल मी सर्व लोकांचं किंवा या परिसरातील जनतेचे मी आभार मानतो. परंतु आता या नवीन होणारे जे आजार आहेत, मग GBS असतील, TB असेल, लेप्रसी असेल किंवा जलजन्य आणि कीटकजन्य जे आजार असतील ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी काही ठराविक अशा आरोग्यदायी सूचना मी देणार आहोत, ते आपल्यासमोर मी मांडत आहोत.
सध्या आपण पाहिलं तर सध्या कामाच्या ठिकाणी कॉम्प्युटर आणि मोबाईलचा जास्त वापर, त्याच्यामुळं अनेक आजार जडतात. तर काय सांगाल या आजाराबद्दल तुम्ही?
आता महाड शासनाने या वर्षापासून म्हणजे सुरुवातीच्या वर्षापासून ई फायलिंग अशी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यापासून ई फायलिंग सुविधा आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून घेत आहोत. त्यासाठी प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कम्प्युटरची सुविधा आपण उपलब्ध करून दिली आहे. या कम्प्युटरच्या माध्यमातून ई फायलिंग सेवा आपण कार्यान्वित केली आहे आणि 2 महिने आता आपण ही ई फायलिंग सुविधा आपण कार्यान्वित केली आहे. परंतु ई फायलिंग कार्य करत असताना स्वतः म्हणजे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, ह्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी आपलं आरोग्य जपणं फार गरजेचं आहे. कारण सततचा मोबाईलद्वारे किंवा कम्प्युटरवर जर काम करत असाल तर डोळ्याचे आजार किंवा मणक्याचे आजारसुद्धा होऊ शकतात. एकाच ठिकाणी जर समजा तुम्ही 2 वेळा किंवा 1 तास 2 तास जर तुम्ही काम करत असाल तर ते आरोग्याला अपायकारक आहे. जर तुम्ही काम करत असाल तर त्या अर्धा तासाच्या अंतराने आपली हालचाल ही ठेवली पाहिजे, अन्यथा आपल्याला पाठीचे किंवा मणक्याचे आजार होऊ शकतात. किंवा समजा तुम्हाला कम्प्युटरचा सततचा त्रास होत असेल आणि डोळ्यावर जर त्याचे परिणाम होत असतील तर तुम्हाला दृष्टीदोषसुद्धा होऊ शकतो. यासाठी काय करावं लागेल की आपल्याला आपल्याकडं चष्मा किंवा आपल्याला नंबर आहे का हे बघावं लागेल आणि जर नंबर असेल तर आपल्याला त्याचा योग्य प्रकारे आपल्याला चष्मा आपण घ्यावा लागेल. आणि जर वय वर्षे 50 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर निश्चितप्रमाणे त्या डोळ्यांची आपण काळजी घ्यावी लागेल. आणि कम्प्युटरवरच काम करत असताना थोड्या वेळाने किंवा थोड्या अंतराने त्यांना थोडा ब्रेक द्यायला पाहिजे आणि थोडं थांबलं पाहिजे, असं माझं मत आहे.
सध्याचे प्रदूषण बघता किंवा गाड्यांचा धूळ बघता किंवा आता सध्या सगळीकडेच धुळीचं प्रमाण जास्त आहे, तर काही लोकांना या धुळीचा ॲलर्जी असते, काही लोकांना कायमच सध्या असतो, तर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता बघा, पेठ सांगली आता इस्लामपूर रस्ता आपला कार्यान्वित आहे, त्यामुळे धुळीचे आजार किंवा बाकीचे आजारसुद्धा होऊ शकतात. धुळीचे कण हे शरीराला किंवा त्वचेला हे हानिकारकच आहेत आणि त्याच्यापासून स्कॅबीज म्हणा किंवा डोळ्याचे विकार म्हणा, सर्दी म्हणा, पडशं म्हणा, हे आता आजाराला आपला ह्या लोक वाळवा तालुक्यातील लोक आजारी पडत आहेत. याच्यासाठी आता प्रामुख्यानं आपल्याला धुळीच्या कणापासून जर आपल्याला प्रतिबंध करायचा असेल तर रुमाल किंवा मास्क वापरणं गरजेचं आहे. आणि हा मास्क आणि हा धुळीच्या कणासाठी जर तुम्ही हातरुमाल वापरला किंवा डोक्याला जर रुमाल वापरला किंवा टोपी वापरली तरी उन्हाचाही त्रास होणार नाही, धुळीचाही त्रास होणार नाही. आणि त्याच्यासाठी बाजारात निरनिराळ्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असणारी साधनं वापरू शकता आणि त्या साधनाद्वारे आपण त्याचा प्रतिबंध करू शकता.
सध्या महिलांच्यामध्ये अनेक वेगवेगळे विकार निर्माण व्हायला लागलेत आणि जास्तीत जास्त समस्या म्हटलं तर महिलांच्यात बऱ्याच अडचणी निर्माण व्हायला आहेत. ह्या काय सांगाल या रोगाच्या संदर्भात किंवा काय दक्षता घ्यायला पाहिजे?
मुख्यतः महिलांच्यात जर प्रामुख्याने आजार बघितला तर ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय म्हणतो आपण, तर साधारणतः 13च्या पुढं आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण असणं गरजेचं आहे. परंतु महिलांच्यात हे आढळून येत नाही, कारण महिला ह्या 24 तास सतत कामात असतात आणि त्या सतत त्या कामामुळं आणि ताणतणावामुळं त्यांचा HBचं प्रमाण थोडं कमी होतं. आणि HBचं प्रमाण म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर सकस आहार हा घेणं गरजेचं आहे. विशेषतः महिलांसाठी आपण खजूर म्हणा, फळे म्हणा, ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा प्राथमिक प्रथिने जे असणारे कार्बोहायड्रेट्स प्रथिने असणारे पदार्थ आपण जर घेतले तर निश्चितप्रमाणे आपला हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढेल.
चांगलं आरोग्य असणं गरजेचं आहे असं आपण म्हणतो की चांगले आरोग्य असणं नेमकं का, कसं चांगलं आरोग्य म्हणजे कसं बघता, काय सांगाल?
यामध्ये त्रिसूत्री आपण जे म्हणतो त्याचा वापर करणं गरजेचं आहे. यासाठी पहिल्यांदा रोज सकाळी उठल्यानंतर 45 मिनटं वॉक करणं गरजेचं आहे. कुठलाही आजार जर होऊन नसेल वाटत असेल किंवा कुठलाही आजार होऊ नये असं वाटत असेल तर पहिल्यांदा आपण सकाळी उठल्यानंतर 45 मिनटं वॉक करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. या संतुलित आहारमध्ये सकाळच्या वेळी नाश्ता तो म्हणजे सकाळी फ्रूट्स घ्यावे लागेल किंवा ताक प्यावा लागेल. दुपारच्या 2चं टायमिंग आपलं जर जेवणाचं असेल तर वेळेत जेवण केलं तर आपल्याला डायबिटीस, हायपरटेन्शन इत्यादी आजारापासून सुटका मिळेल. संध्याकाळचं की जेवण असेल ते 7 किंवा 8 या दरम्यान करावे लागेल आणि पुरेशी झोप अशी 8 तासाची घेतली तर निश्चितप्रमाणे आपल्याला एक निरोगी आरोग्य जपण्याची मदत होईल.
सध्याच्या पिढीला किंवा युवक तरुणांना शरीर तंदुरुस्त आणि निरोगी बनवण्यासाठी काय टिप्स, काय सांगाल तुम्ही समाजामध्ये?
आत्ताच मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण त्रिसूत्री ह्या प्रणालीचा वापर करावा. सकाळी उठल्यानंतर व्यायाम करावं. म्हणजे आपल्या म्हणजे शेतकरी असतील, कामगार असतील, अधिकारी असतील किंवा इतर सर्व लोक असतील, ऑफिसमध्ये काम करत असताना आपल्याला जे काम करायचं आहे ते अगदी व्यवस्थित काम करत असताना ज्या टिप्स आपण मगाशी ज्या सांगितल्या त्याप्रमाणे करायचं असेल आणि रोज आपल्याला 8 तास झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव कमी करायचा असेल तर त्याप्रमाणे काही टिप्स मी मगाशी बोलल्याप्रमाणे घेणं गरजेचं आहे आणि हे जर केलं तर आपण निरोगी आरोग्य आपण घेऊ शकतो असं मला वाटतं.
सध्या GBS नावाचा एक रोग सगळीकडे व्हायरल होतोय, काय सांगाल ह्या GBS रोगापासून वाचण्यासाठी नागरिकांनी कोणती दक्षता घ्यायला हवी असं वाटतं आपल्याला?
मी सर्व वाळवा तालुक्यातील लोकांना माझं असं आव्हान आहे की GBS syndrome हा ऑटो इम्युन डिसीज आहे आणि हा ऑटो इम्युन डिसीज हा पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. त्यामुळं तालुक्यातील लोकांना मी असं सांगू इच्छितो की या रोगाचं अजिबात धास्ती घेण्याची काही गरज नाही आणि हा ऑटो इम्युन आजार असल्यामुळं आपल्या मज्जासंस्थेवर हा हल्ला करतो. हा जो विषाणू हा मज्जासंस्थेवर हल्ला करतो. यामध्ये प्रामुख्यानं हातपाय लोळे होणे किंवा एका बाजूला हातापायात मुंग्या येणे अशा प्रकारचे आजार होतो. मग ह्यासाठी ठराविक जे प्रतिबंध आहेत, उपाय आहेत, ते असे आहेत की आपले जे पाणी पितो ते दूषित असणार नाही याची एक दक्षता घ्यावी. जे तुम्ही अन्न खाता किंवा फास्ट फूड खाता तेही दूषित असू नये आणि दूषित अन्न आणि शिजवलेलं अन्न ह्याची मात्र परस्पर सांगड न घालता एकदम चांगला आहार तुम्ही घ्यावा आणि रोजच्या रोज तुम्ही व्यायाम करावा. आणि जर तुम्हाला समजा GBSचा तुम्हाला कुठलीही लक्षणं आढळली तरी तात्काळ आम्ही शासकीय आरोग्य संस्थाचे जे आमचे तालुक्यातील जे संस्था आहेत यांच्याशी आपण संपर्क करावा.
बरं, ह्या रोगाचे लक्षण काय दिसून येतात?
GBS सिंड्रोममध्ये सुरुवातीला पहिल्यांदा आपणाला सांगितले की हातापायाला मुंग्या येणे, बधिरपणा येणे, त्याच्यानंतर एक साईड एका बाजूला लुळेपणा येणे, गिळताना त्रास होणे, घशाला त्रास होणे, ताप येणे, अशा प्रकारचे हे आजार आहेत.
याचा उपचार आपल्या तालुक्यामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जे प्राथमिक आरोग्य केंद्र तिथं होतो का?
प्राथमिक आरोग्य केंद्रात आपण प्राथमिक तपासणी करतो आणि प्राथमिक तपासणी केल्यानंतर उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर किंवा सांगली सिव्हिल येथे आपण संदर्भित करत आहोत. काही लोक समजा डिसीज काही लोक खाजगी संस्थेतसुद्धा जाऊ शकतात. खाजगी संस्थेत गेले तरी महात्मा जन आरोग्य योजना आपल्याला कार्यान्वित आहे. महात्मा जन आरोग्य योजनेमार्फत 5 लाखाचा आरोग्याचा विमा आयुष्यमान कार्ड या माध्यमातून आपल्याला मिळतो आणि त्याचा लाभ हा लोकांनी घ्यावा आणि खाजगी वैद्यकीय व्यवसाय यांच्याकडं समजा जर आपण उपचार घेतले तर या महात्मा जन आरोग्य योजनेचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
तुम्ही म्हटलं डॉक्टर साहेब की आता लाभ मिळू शकतो, पण तेवढा धोकादायक तो रोग आहे का GBS जो म्हटला, किंवा त्याचं जीवितास काही धोका निर्माण होऊ शकतो का तसं?
नाही, GBS syndrome हा ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे आणि तो आपल्या मज्जासंस्थेवर हल्ला केल्यामुळे त्याचा म्हणजे इतका घाबरण्यासारखा रोग, कोविडसारखा घाबरण्यासारखा रोग नाही. हे रुग्ण पूर्णपणे बरे होऊ शकतात आणि आपले रुटीन काम करू शकतात. आत्ताच तरी सांगली जिल्ह्यात किंवा आमच्या तालुक्यात एक 3 रुग्ण आहेत, पण तिन्ही रुग्ण आता हे उपचाराखाली असून अत्यंत चांगले आहेत आणि त्याची प्रकृती स्थिर आहे.
सध्याच्या युवकांना काय संदेश द्याल तुम्ही आता सध्या?
आता अधिकारी कर्मचारी असतील किंवा तालुक्यातील जी आपले लोक असतील त्यांना मी असं सांगू शकतो की सकाळी उठल्यानंतर व्यायाम, संतुलित आहार आणि जर काम जीवनात म्हणजे आपण लोकांनी जर काम केलं व्यवस्थित तर आपलं आरोग्य सुदृढ होईल किंवा निरोगी होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत आज बातचीत केली वाळवा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रविण पाटील सरांनी. त्यांनी खूप उत्तमरित्या आपल्याला आरोग्याचा सल्ला दिलेला आहे, कशा पद्धतीनं आपण आहार घेतला पाहिजे, किती प्रमाणात झोप झाली पाहिजे आणि मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर काम करत असताना कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, ह्या सर्वाची विस्तृतपणे आपल्याला त्यांनी माहिती दिली. आणि सध्या GBS नावाचा जो रोग आला आहे त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली आहे. त्याचं उपचार पद्धती किंवा बाकीचं पण त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन रवी लोंढे सर, मी दिलीप मोते, एम 24 तास, सांगली.